नमस्कार, मी रेवती. तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. भातुकली, भातुकली म्हणा किंवा भांडीकुंडी, आपण सर्वांनी लहानपणी हा खेळ कधी ना कधी खेळलो आहे. किती आनंदाने आणि निरागसपणे हा खेळ आपण खेळत होतो. खेळत होतो, खेळत होतो असं नाही हो, तर आजही आपण खेळतोयच की. आता तुम्ही म्हणाल ते कसं? ते असं की तेव्हा आपण लहान होतो, छोटी खोटी खोटी भांडीकुंडी होती. तेव्हा सगळा डाव असायचा, सगळं काही तात्पुरतं, तो डावही आणि ते जेवणही. आता ना डाव खोटा ना जेवण खोटं, ना भांडी छोटी ना जबाबदाऱ्या छोट्या. आता तुम्ही म्हणाल ही एवढी प्रस्तावना कशासाठी? तर झालं असं की हल्ली झालेल्या 2025च्या माझ्या शहरातील महोत्सवाला मी गेले होते. तसा तो 4 दिवसाचा महोत्सव होता. तर पहिल्या दिवशी मी आणि माझे मिस्टर गेलो. बऱ्यापैकी दुकानं होती, खाणं पिणं, विविध कार्यक्रम, मुलांची खेळणी, सौंदर्य साधने असे बरेच काही होते. माझं लक्ष मात्र कोपऱ्यातल्या एका दुकानात गेलं. तिथे मी थांबले. पण काय, शेवटी नवरदेव सोबत होते ना, ते म्हणाले, इथे काय आता, का हे पाहिजे का तुला, असं म्हणले आणि मला हसले. मी पण तेव्हा गप्प बसले. आणि मग दुसऱ्या दिवशी काय, मी गेले माझ्या मैत्रिणींसोबत. आणि हो, माझी मैत्रीण पण माझ्यासारखीच हां. आम्ही दोघी आधी ते कोपऱ्यातलं दुकान गाठलं. तिथे छोट्या छोट्या मुली आपापल्या आयांसोबत खरेदी करत होत्या आणि त्यात आम्ही दोघी. आमच्या दोघींच्या मुली 20 वर्ष पूर्ण झालेल्या आहेत हां. आम्ही दोघी पण एवढ्या गर्दीत घुसून आम्हाला हवं ते घेत होतो. आमच्यासोबत अजून 2 आमच्या मैत्रिणी होत्या, त्या मात्र आम्हाला हसत होत्या. पण आम्ही मागे नाही हटलो. आम्ही आम्हाला हवं ते खरेदी केलं. त्या दिवशी तर खरेदी केलंच, पण दुसऱ्या दिवशी पण अजून राहिलेल्या वस्तू घेतल्या. अरे, मी तर तुम्हाला सांगितलंच नाही की त्या कोपऱ्यातल्या दुकानात काय होतं ते. तर त्या दुकानात होती भातुकलीची सर्व छोटी छोटी भांडीकुंडी. ते बघून आम्हाला आमचं बालपण आठवलं होतं. आणि मग काय, कोण आम्हाला हसो वा काही बोलो, आम्ही ऐकणार थोडंच होतो. अहो, मोठं झाल्यावर सुद्धा कधीतरी असं बालिश वागून बघा, थोडं छोटं होऊन बघा, एखाद्या दिवशी असंही निरागसपणे जगून बघा, खूप छान वाटतं. हे सगळं मला तुम्हाला सांगावंसं वाटलं, कारण माझ्या वाचनात आलेली ही कविता. त्यामुळे मलाही आठवलं की आपण मोठे झालो तरी पण आपले मन कधीतरी लहानांसारखं वागतं. कितीही मोठं झालं तरी आपण बालपण आपल्याला आठवतं.
आत्ताच या तारूण्याला बालपण गं स्मरले. आत्ताच या तारूण्याला बालपण गं स्मरले. आठवून सारं काही एकटीच गं हसले. झोका होता, होत्या चिंचा. झोका होता, होत्या चिंचा, होती रिबीन केसाला. पेटीकोट अंगी अन रोज वळसा गावाला. सण होते, वार होते. सण होते, वार होते नि प्लॅस्टिकच्या बांगड्या. हिची वेणी, तिचा झगा, दंगा दिवसभर खोड्या. नींब होता, चंद्र होता, रात्र होती फुललेली. गंध होता, माती होती पावसाने भिजलेली. राणी होती, राजा होता, खेळ होता बाहुल्यांचा. राणी होती, राजा होता, खेळ होता बाहुल्यांचा. भातुकलीचे निमित्त नि संसार तान्हुल्यांचा. भातुकलीचे निमित्त नि संसार तान्हुल्यांचा. थोर झाल्या संकल्पना. थोर झाल्या संकल्पना, महागली सारी स्वप्ने. झाल्या महाग कल्पना. आज कळी, उद्या फूल, पुन्हा गळेल पाकळी. आयुष्याच्या झग्याला गं बालपणाची झळाळी. आयुष्याच्या झग्याला गं बालपणाची झळाळी.